नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केट समितीतील आजचा सोयाबीन बाजारभाव सर्वोत्तम दर मिळाला आहे सहा हजार चारशे रुपये. वाशिम सोयाबीन मार्केटमध्ये पिवळा जातीचं सोयाबीन या ठिकाणी चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये ते सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा महाराष्ट्रातील महत्त्वाचा सर्वाधिक दर वाशिम या ठिकाणी चौसष्ट रुपये. यानंतर आर्वी या ठिकाणी चारशे चाळीस क्विंटल आवकले पस्तीसशे रुपये ते पाच हजार एकशे पन्नास रुपये. आर्वी या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट पस्तीस ते बावन्न रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. चिखली बाजार समितीमध्ये एकवीसशे क्विंटल सोयाबीनची आवक आली आहे चार हजार शंभर रुपये ते पाच हजार तीनशे रुपये. आजचा चिखली या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीनचा बाजारभावाची अपडेट आहे. अकोला मार्केट समितीमध्ये पाच हजार एकशे चौसष्ट क्विंटल आवक आले चार हजार रुपये ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा अकोला बाजार समितीतील आजचा सोयाबीन मार्केट रेट चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. हिंगणघाटमध्ये दोन हजार चार क्विंटल आवक आले बत्तीसशे रुपये ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये बत्तीस ते बावन्न रुपये सर्वोत्तम दर आहे. उमरेड मार्केटमध्ये तेराशे अठरा क्विंटल आवक आले चार हजार रुपये ते पाच हजार तीनशे रुपयापर्यंत उमरेड बाजार समितीतील आजचा सोयाबीन मार्केट रेट चाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंत उमरेड बाजार समितीचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. वाशिम अनसिंग पिवळे सोयाबीन सहाशे क्विंटल आवक आले चार हजार आठशे पन्नास ते पाच हजार दोनशे रुपये. वाशिम अनसिंगचा आजचा सोयाबीन मार्केट अठ्ठेचाळीस ते बावन्न रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. धामणगाव रेल्वे पिवळे सोयाबीन बाराशे एक्कावन्न क्विंटल आवक चार हजार दोनशे पन्नास ते पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा धामणगाव रेल्वेचा आजचा सोयाबीन मार्केट रेट बेचाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. लातूरमध्ये पंधरा हजार चारशे बारा क्विंटल अवकाळी चार हजार सहाशे रुपये ते पाच हजार दोनशे रुपये. लातूरचा आजचा सोयाबीन मार्केट रेट शेहेचाळीस ते बावन्न रुपयापर्यंत लातूरचा सोयाबीन मार्केट अपडेट रेट आहे. मेहकर मार्केटमध्ये नऊशे क्विंटल अवकाळी चार हजार चारशे रुपये ते पाच हजार दोनशे पंचवीस रुपये. मेहकरचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट रेट सरासरी दर चौवेचाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंत Mehkar soybean market. Nagpur soybean market अकराशे सोळा क्विंटल अवकाळी चार हजार चारशे रुपये ते पाच हजार शंभर रुपये. नागपूरचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगोली मार्केट नऊशे क्विंटल अवकाळी चार हजार सातशे रुपये ते पाच हजार तीनशे रुपये. हिंगोली सोयाबीन मार्केटचा सरासरी दर सत्तेचाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंत हिंगोली सोयाबीन मार्केटचा. अमरावती मार्केटमध्ये लोकल क्वालिटी पाच हजार नऊशे एकतीस क्विंटल अवकाळी चार हजार सातशे रुपये ते पाच हजार दोनशे रुपये. अमरावतीचा आजचा सोयाबीन मार्केटचा सत्तेचाळीस पॉईंट पाच ते पन्नास रुपयापर्यंत बावन्न रुपयापर्यंत बाजारभाव आहे. कारंजा मार्केट समितीमध्ये सहा हजार पाचशे क्विंटल वगैरे चार हजार दोनशे पन्नास ते पाच हजार शंभर रुपये. कारंजा बाजार समितीतील आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट बेचाळीस ते एक्कावन्न रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. रिसोड मार्केट सतराशे ऐंशी क्विंटल वगैरे चार हजार सातशे रुपये ते पाच हजार शंभर रुपये. रिसोडचा आजचा soybean market soybean market rate Malkapur, Latur, Washim, Jalna या महत्त्वाच्या मार्केटमध्ये बाजारभाव आपल्याला तेजीत पाहायला मिळत आहे. माजलगाव सोयाबीन मार्केट नऊशे आठ क्विंटल वकाले चार हजार ते पाच हजार एकसष्ट रुपये माजलगावचा.
आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर चाळीस ते पन्नास पॉईंट एकसष्ट रुपयापर्यंत. लासलगाव विंचूर पाचशे साठ क्विंटल अवकाळी तीन हजार ते पाच हजार दोनशे रुपये. लासलगाव विंचूरचा आजचा सोयाबीन मार्केट रेट तीस रुपये ते बावन्न रुपयापर्यंतचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची आहे. त्यानंतर बाबुळगावमध्ये पिवळा सोयाबीन सातशे क्विंटल अवकाळी तीन हजार नऊशे रुपये ते पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाबुळगावचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुरुममध्ये तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल अवकाळी चार हजार शंभर ते पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा मुरुम या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाचे आहे. त्यानंतर मंगळूर पीर ज्या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, चार हजार तीनशे पंचावन्न ते सहा हजार दोनशे रुपयापर्यंत मंगळूर पीरमध्ये बावीसशे सदोतीस क्विंटल मंगळूर पीरमध्ये चांगला बाजारभाव आपल्याला वाढल्याचं पाहायला मिळते. औरत शहाजानीमध्ये अठराशे शहात्तर क्विंटल अवकाळी चार हजार आठशे सत्तर ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा औरत शहाजानी या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारामध्ये तेजी आहे. मूर्तिजापूर पिवळा सोयाबीन जो आहे पाच हजार शंभर, चार हजार चारशे ते चार हजार सातशे पन्नास, एक हजार पंधरा क्विंटल आवक मूर्तिजापूर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा सोयाबीन मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट सर्वात आधी पाहायला मिळते. दिग्रसमध्ये सुद्धा तीनशे साठ क्विंटल वगैरे चार हजार नऊशे ते पाच हजार आठशे रुपयापर्यंत आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.